नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आलेला असून सुखदाला शेवटी आनंदी आणि सार्थक या दोघांच्या नात्यातील सत्य समजलेले असते. तेव्हा सुखदा मात्र कुणाला याबद्दल काही सांगत नाही, परंतु त्याचा जाब मात्र ती प्रत्येकाला विचारत असते. तेव्हा ती आदर्शला सुद्धा विचारते की अरे तू माझ्यापासून काही लपून ठेवले का, असे तुझ्या मनात काही आहे का ज्याचा तुला त्रास होतो? अरे ब्रो बोलून टाक, मोकळं हो, काहीतरी असेल ते सांग. परंतु आदर्श मात्र हा खूप घाबरतो. नेमकं सुखदाला आनंदी आणि सार्थक या दोघांचे सत्य कळले की काय, जी तिची कल्याणी ताई आहे तीच तिची आनंदी ताई आहे हे नक्की तिला समजलेले असणार. तर सुखदाने सुधाला सुद्धा खूप सुनावलेले असते की अगं तू जी आनंदी आहे ना ती का घर सोडून गेली, तुम्ही जबरदस्तीने तिला घरातून बाहेर काढले की काय, असे काय कारण होते की तुम्ही तिला शोधण्याचा प्रयत्न केला नाही. तेव्हा सुखदासुद्धा खूप घाबरलेली असते. त्यानंतर सार्थक आणि आनंदी हे तर यांना संशय आलेला असतो की सुखदाला नक्की काहीतरी समजलेले असणार, म्हणूनच सुखदा गेल्या काही 2-3 दिवसापासून अशी का वागत असेल, असे काय झाले असेल, परंतु त्याचे कारण त्यांना काही समजत नसते. तर सार्थक म्हणत असतो की आनंदी अहो सुखदाला नक्की समजलेले आहेत की तुम्हीच आनंदी आहात. तेव्हा आनंदी म्हणत असते की सर मी येथून निघून जाते, पण त्यासाठी मला तुमची मदत लागेल. तर लगेच सार्थक तिला म्हणत असतो की आनंदी काय बोलता तुम्ही हे सर्व, तुम्ही जर येथून निघून गेलात तेव्हा सुखदाला आणखीन डाऊट येईल आणि सुखदा तुमच्यावर आणखीन रागवतील, त्यामुळे प्लीज तुम्ही तर जाऊ नका. त्यानंतर लगेच सार्थक आणि आनंदी बोलतच असतात. तर सुखदा त्यांच्यासाठी तेथे आईस्क्रीम घेऊन येते, परंतु ती त्या दोघांना मुद्दाम ती आईस्क्रीम खाण्यासाठी देते. तेव्हा आनंदी आणि सार्थक तर हे यांना धक्काच बसलेला असतो, ते घाबरतच असतात. तेव्हा सुखदा अनेक असे प्रश्न विचारते की कारण त्या दोघांकडून तिला सत्य वधून घ्यायचे असते. तेव्हा मात्र आनंदी खूप घाबरलेली असते की सुखदाला जर काही समजले तर सार्थक आणि सुखदा या दोघांचे लग्न होणार नाही आणि नक्की या लग्नाला मीच कारणीभूत असेल, म्हणून सुधा काकू माझ्यावरच रागवतील आणि मीच हे लग्न मोडले असे त्यांना वाटेल. सुखदाला काही कळायला नको, मी सुखदाच्या आयुष्यामध्ये नाही येऊ शकत, तिचे सुख मी हिरावून नाही घेऊ शकत असे वाटत असते. परंतु इकडे सुखदाच्या डोक्यात मात्र एक वेगळाच प्लॅन असतो आणि ती सर्वांकडून हे सत्य काढण्याचा प्रयत्न करत असते, जाब विचारत असते, परंतु कोणीही तिला सांगायला तयार नसतात. शेवटी ती आनंदी आणि सार्थक या दोघांबरोबर गप्पा करता करता सार्थकला असे अनेक प्रश्न विचारते आणि त्या प्रश्नामध्ये त्याला ती गुंडाळून घेण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा ती सार्थकला विचारते की अरे सार्थक, तू जसा डिझायनर शालू माझ्यासाठी सरप्राईज म्हणून माझ्या लग्नासाठी दिला तर तसाच शालू तू तुझ्या आनंदीला सुद्धा दिला असेल. सार्थक तिला म्हणतो की नाही गं, तेव्हा आमचे लग्न खूप घाईत झाले होते. तेव्हा सुखदाही सार्थककडे सुद्धा बघत असते आणि आनंदीकडे सुद्धा बघत असते. तर आनंदीही खूप घाबरतच असते, परंतु सुखदाही नंतर मुद्दाम असा प्रश्न विचारते की त्याने सार्थकला तर खूप राग येतो, कारण सार्थक आजपर्यंत सर्व काही सहन करत असतो, परंतु आनंदीवर मात्र जे चारित्र्यावर टीका आणि जे काही करतील त्याच्याविरुद्ध मात्र तो कायम बोलत असतो. म्हणून सुखदा असा प्लॅन करते की ती आनंदीला नाव ठेवण्याचा प्रयत्न करत असते की आपण बघूयात की अजून सार्थकच्या मनात किती प्रेम आहे आणि आनंदीच्या मनातसुद्धा. म्हणून तिचा एक मुख्य प्लॅन असतो. जेव्हा सार्थक आणि आनंदी बोलत असतात तर सुखदा तेथे येते आणि ती सार्थकला विचारते की काय रे सार्थक, तुझी ती आनंदी होती, कधी तू तिला शोधण्याचा प्रयत्न केला का आणि तू तिच्यावर किती प्रेम करतो? तेव्हा मात्र सार्थक काही उत्तर देत नसतो. सार्थक म्हणतो की सुखदा, अगं आपले आता लग्न ठरले, मी आनंदीला पूर्णपणे विसरून गेलेलो आहात, असे मुद्दाम आनंदीसमोर बोलत असतो. तेव्हा सुखदाला आणखीन वाईट वाटते, कारण सार्थकच्या मनामध्ये आनंदीने पूर्णपणे बसलेली आहे, तो तिची जागा तर कोणाला देऊ शकत नाही हे तिने पूर्णपणे ओळखलेले असते. म्हणून ती मुद्दाम आनंदीसमोर आणि सार्थकसमोर म्हणते की अरे सार्थक, अरे सार्थक, मला तर असे कळले की तुझी आनंदी एक नंबरची स्वार्थी मुलगी होती, ती काही चांगली नव्हती आणि तिचं चरित्रहीन सुद्धा होते, एकच नंबरची मतलबी स्वार्थी. तेव्हा मात्र आनंदी सर्व काही ऐकून घेते, परंतु सार्थकला मात्र खूप राग येतो. सार्थक लगेच सुखदावर ओरडतो की सुखदा, आनंदीबद्दल एकही असा अपशब्द मी ऐकून घेणार नाही. तेव्हा सुखदाला समजते की सार्थकच्या मनात अजून सुद्धा आनंदी किती बसलेली आहे. तेव्हा लगेच डायरेक्ट सार्थकला म्हणते की सार्थक, अरे तू इतका मिस करतो तिला, अजून सुद्धा ती तुझ्या मनात बसलेली आहे, तू इतका प्रेम करतो आनंदीवर. तेव्हा मात्र सार्थक काही उत्तर देत नसतो. तेव्हा आनंदी लगेच तेथेच असते. तर सुखदा लगेच आनंदीला विचारते की काय ग कल्याणीताई, सार्थक अजून सुद्धा आनंदीला विसरलेला नाही, अजूनपर्यंत तो आनंदीवर तितकेच प्रेम करतो जितके पहिल्यापासून करत असतो, म्हणून तो आनंदीला इतका मिस करतो. तेव्हा मात्र आनंदी तर हिला धक्काच बसतो आणि तिच्या आता पूर्णपणे लक्षात येते की नक्की सुखदाला समजलेले आहे की मी सार्थक सरांची आनंदी आहे, पण ती आता माझ्यावर रागवलेली असेल. आणि आनंदी लगेच घाबरते आणि लगेच ती आपल्या अण्णा आणि मालती वर्तकांच्या घरी निघून येते. तेथे आल्यानंतर ती सर्व काही अण्णा आणि मालतीला सांगते की सुखदा ही सत्याचा शोध घेते, म्हणजे जिला ती म्हणजे मला कल्याणीताई मानत होती, तर मी सार्थकची आनंदी आहे हे सुखदाला समजलेले आहे, म्हणून ती घरातील कुणाशीच व्यवस्थित वागत नाही, कुणाकून आणि कुणाकून सत्य काढण्याचा प्रयत्न नक्की करते. तेव्हा मात्र आनंदी खूप रडत असते की यातून आता मार्ग कसा काढायचा, कारण आत्तापर्यंत तिचे सर्व प्रॉब्लेम्स तिने अण्णा आणि मालतीला सांगितलेले असतात आणि त्यांनीच त्या मार्गात तिला मदत केलेली असते. तेव्हा लगेच सुखदा ही सुद्धा तिच्या मागं पाठोपाठ आलेली असते आणि खिडकीतून ती हे सर्व काही ऐकते. तीसुद्धा वर्तकांच्या घरी आलेली असते आणि तिला जेव्हा आनंदी म्हणते की माझ्या सुखदाला हा संशय आला की मी जी तिला कल्याणीताई मानते ती तिची आनंदी आहे, म्हणजे सार्थक सरांची. तेव्हा सुखदाला खूप मोठ्या सत्याचा आणखीन उलगडा होतो की आता अण्णा आणि मालतीसुद्धा माझ्याशी काय इतके खोटं बोलले असतील, म्हणून त्याचा जाब ती त्यांनासुद्धा विचारणार असते. तर मित्रांनो, शेवटी सुखदा या सर्व सत्याचा उलगडा करून एक फार मोठा निर्णय घेणार असते आणि हा निर्णय असतो सार्थक सर आणि आनंदी या दोघांना एकत्र करून ती शेवटी हे सर्व त्यांचे संसार थाटामाटात करून लग्न करून ती या सर्वांतून निघून जाणार असते. तर ती खूप मोठ्या आपल्या प्रेमाचा त्यागसुद्धा करणार असते. परंतु आनंदीला मात्र हे काही पटत नाही. तिला असं वाटत असते की सुखदा, अगं तू तर सार्थकवर इतके प्रेम करते, कारण तू मला सर्व काही बोलून दाखवलेले आहे, परंतु तू का असे करतेस, का मला सार्थक सरांच्या आयुष्यात येण्यासाठी भाग पाडते, मी तर कधीही ते सोडून दिलेले आहे, मला नकोय परत. तेव्हा सुखदा म्हणत असते की नाही आनंदीताई, जो तुझा हक्क आहे, या घरातील लोकांनी तुला का घराच्या बाहेर काढले आणि का तू हे घर सोडून गेली त्याच्या कारण तर मी लवकर शोधणारच आहे, परंतु तू सार्थक सरांच्या आयुष्यातून कुठेही जाऊ शकत नाही, कारण सार्थक सर हे तुझ्यावर खूप प्रेम करतात. मी आल्या दिवसापासून सार्थकच्या डोळ्यात पाहते की सार्थक हा तुझ्या खरंच आठवणीमध्ये पूर्णपणे वेडा झालेला आहे. मी जेव्हा या घरात पाऊल ठेवले तेव्हा मात्र सार्थकची अवस्था खूप दयनीय होती. नेमकं तो कायम आनंदी आनंदी करून सर्वत्र आनंदीला शोधत असतो, परंतु आज त्याची आनंदी ही कल्याणीताई बनून त्याच घरात आली. मग का का माझ्यापासून तू इतके मोठे सत्य लपवले असेल, म्हणून तुम्ही दोघं आता वेगळे होऊ शकत नाही. तेव्हा सुखदाने एक खूप मोठा निर्णय घेऊन शेवटी घरातील सर्वांचं जे काही सत्य आहे ते पकडलेले असते आणि सर्वांसमोर एक खूप मोठा बॉम्ब फोडलेला असतो की सर्वांनी का माझ्याशी खोटं बोललात, काय गरज होती खोटं बोलण्याची. आता जी कल्याणीताई आहे ना तीच तुमची आनंदी आहे, हे सर्व सत्य मला समजलेले आहे. तेव्हा मात्र शेवटी सुखदाने एक मस्त प्लॅन करून आनंदी आणि सार्थकून सत्य हे वधूनच घेतलेले असते आणि परत त्या दोघांना ती कसे एकत्र आणते आणि सुधाने आनंदीला घराच्या बाहेर कसे काढले हे सत्य ती कसे पकडून देते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.